सासूबाई, उद्या होळीला मला माहेरी जायचं होतं, जाऊ का हो? काय नाही जायचं माहेरी. आधी ना दळण घे करायला. उद्या सणासुदीच्या घरात पोळ्या करायला पीठ सुद्धा नाहीये, त्याची नाही काय काळजी. आणि निघाली तोंड घेऊन माहेरी. त्यांनी फोन तरी केला का तुला? अहो आला होता मागाशी मम्मीचा फोन, म्हणूनच विचारते. आणि एवढी तू नवी नवरी पडली का शिमग्याला माहेरी गेलीच पाहिजे? आलं का कुणी? आलं मुराळी मार निघाली स्वतःच तोंड घेऊन. काय कोणाचं तुझ्या वाचून आडणार नाही. इथे ना उद्या तुझी नणंद बी येणार आहे. आता ना हे दळण केलेलं आहे, मला पार सकाळ धरणं मला दिसत बी नाहीये, तरी बी डोळे फाडू फाडू हे दळण करीते. ठीक आहे, नाही जात मग. तुमचं ना माहेरी जायचं असलं ना कायमच असतं. हॅलो, हा तायडे निघाली का ग? नाही तर मग तुझ्या भावड्याला पाठवू का न्यायला? काय का बरं नाही येते? अगं नणंद येणार आहे मग काय झालं? ती एवढी नवी नवरी आहे आणि असली बी मग काय झालं? तुझी सासू आहे की, ती घालील ना चांगलं गोडधोडाचं करून तिच्या लाडक्या लेकीला खायला. तू इकडे निघून ये. अगं त्याला काय होतंय? बरं बघ बर का तायडे, तू येणार असशील ना तरच मी हे पुरणपोळीचा घाट घालणार आहे, नाही तर आपला साधा निवत करून देईल. सुनबाई काय ग, गिरणीत चालली का? हा जाय जाय. घातलं का पुरण शिजायला? हा जरा नीट लक्ष दे, कच्चा नको ठेवू. मागच्या वेळी सगळ्या पोळ्या फुटल्या होत्या. आणि ना संध्याकाळी जरा नीट साडी घाल. हा तुझ्या माहेरचा बोळा नको घालू, शेजार पाजारच्या बाया मला नावं ठेवी त्या. तुझं काय इथं?